इंद्रजमी जंब पर बाडव सुवंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है पौनबती बाह पर शंभुनती नाह पर जो सहस्र बाह पर राम दुर्राज है दावा द्रुमदंड पर चीता मृगदंड पर भूषण विदुंड पर जैसे मृगराज है कंदजमी कंस पर तेजतम अंश पर तो मलंच वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. नमस्कार महाराज. कापूस पिकासाठी खताचा योग्य डोस. तर महाराज, याच्या पहिले जी कविता ऐकली ही स्वराज्यासाठी होती आणि हे जे आहे तुमच्या शेतीसाठी आहे, खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये गांजा भांजा काही टाकलेला नाही, नाही तर काय होतंय बरोबर मी दोन चार डोस सांगेन त्याच्यामध्ये माझ्या कंपनीचं काही विकेला असं करायचं आणि कार्यक्रम वाचतो तुमच्यावाला. याच्यामध्ये सांगितलं आहे महाराज स्टँडर्ड डोसेस हे धरलेलं कसं आहे महाराज, मी असं गृहीत धरलं आहे की तुम्ही मागच्या वर्षी हे जी कपाशी लावणार आहे त्याच्या पहिले तुम्ही एकदम असं जड पीक लावलेलं आहे की ते जमिनीचा खूप कस खाऊन घेतं, त्या हिशोबाने मी हे डोसेस बनवलेले आहेत महाराज. ते आपण सगळ्यात घाण पीक धरू महाराज मक्का, कारण की मक्कावर ज्याला ज्याला अनुभव असतील, जे हाडाचे शेतकरी असतील त्यांना हे माहीत असेल की साला मक्का लावला की कपाशीचे एवढा उतारा येतो, तो कमी बसतो की कपाशीची वाढ कमी होते. का होते महाराज? तेवढे अन्नद्रव्य मक्का खाऊन जातं. आणि मक्का खातं किती अन्नद्रव्य माहिती आहे का महाराज? जवळजवळ तो तीस ते चाळीस टक्के पोटॅश खातो महाराज एका एकरामध्ये, सॉरी एका हेक्टरमध्ये, म्हणजे जवळपास दोन एकरामध्ये तीस ते चाळीस किलो पोटॅश, वीस ते तीस किलो फॉस्फरस आणि अकरा ते वीस किलो नायट्रोजन आणि थोड्याफार प्रमाणात झिंक. अशा प्रकारे मका तुमच्या जमिनीतून अन्न ओढतं. मग राहील का तुमच्या जमिनीमध्ये काही? आणि त्या पटीत आपल्याला कपाशीमध्ये खतं द्यावे लागतील. त्यासोबतच आपल्या कपाशीला कसे डोसेज योग्य राहतील हे बघू मला. एकदम थोडक्यात आहे, जास्त काही नाही आहे, पण बसवलं एवढं भारी आहे की तुम्हाला सगळे न्यूट्रिशन बी भेटतील आणि तुमचं काम बी भारी होईल. लक्षात घेऊ महाराज, बी लागवड झाली, लागवडीनंतर तुम्ही पंधरा ते वीस दिवसमधून धरून घ्या महाराज, किंवा दहा ते पंधरा दिवसामध्ये हे जे मटेरियल आहे हे झाडाला कोरून टाका, नाही तर हे माती आड गेलं पाहिजे असं लक्ष ठेवा महाराज. धोधो पाऊस पडतो, भरपूर प्रमाणात वाहून जाण्याचे चान्सेस राहतात. शक्यतो मटेरियल दाणेदारच वापरायचं, याच्यामध्ये तुम्ही पावडर स्वरूपाचं वापरू नका, ते वाहण्याचे चान्सेस जास्त राहतात महाराज. आला का लक्षात? तर याच्यामध्ये मी काही डोसेस बनवले, दोन डोसेस आहेत आणि काही ड्रिपचे शेड्यूल आहेत, त्या हिशोबाने आपण बघू महाराज. आता याच्यामध्ये काय करायचं महाराज, दाणेदार युरिया घ्यायचा नेम कोटेड, तर एक बॅग एका एकराला टाकायची, ही पॉलिसल्फेटची एक बॅग टाकायची आणि झेरॉन सुपरच्या तीन बॅगा टाकायच्या एका एकराला. तर महाराज इथे तुम्ही बघाल तर तुम्ही म्हणाल हे पॉलिसल्फेट काय आहे दादा, हे मी ऐकलेलं नाही, युरिया ऐकलं आहे, पोटॅश ऐकलं, सुपर ऐकलेलं आहे. पॉलिसल्फेट हे जे आहे महाराज हा एक प्रकारचा पोटॅश आहे I C L कंपनीचा. एवढं जबरदस्त मटेरियल आहे जे कशाबरोबर लफडं करत नाही, फिक्स होत नाही. याच्यामध्ये महाराज तुम्हाला पोटॅश भेटतो, याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम भेटतो, याच्यामध्ये तुम्हाला सल्फर भेटतो, याच्यामध्ये मॅग्नेशियम भेटतो. आपल्याला कॅल्शियमची बी गरज असते आणि मॅग्नेशियमची बी गरज असते. नाही तर म्हणतात भाऊ चला करपाई घ्या रे कपाशीला, अरे करपा नाही दादा, तो तो तुम्हाला मॅग्नेशियमची डिफिशियन्सी असल्यामुळे तुम्हाला लाल्या आला आहे.
तर असं विषय महाराज, तर असं शेड्यूल आहे याच्यामध्ये. झेरॉन सुपर का बरं सांगतो महाराज, सिंगल सुपर सुपर मार्केटमध्ये सगळ्यात मोठे लपडे आहेत, तर वापरताना सगळ्यात चांगल्या कंपनीचं वापरा. मी जी बघितली ही झेरॉन, कारण की झेरॉनमध्ये तुम्हाला झिंक आणि बोरानही भेटतं, जे मक्का तुमचा भरपूर प्रमाणात खाऊन गेलेलं राहतं. त्या हिशोबाने मी असं डोकं लावून शेड्यूल बनवलंय, गांजा काहीच टाकलेलं नाहीये. नाही तर काय होतंय माहिती आहे का, गांजा टाकता आणि तुमचा बजेट तिथेच आणता, त्याच्यापेक्षा चांगलंच टाकू, गुलाबजामुन आणि मावा बर्फीच खाऊ, त्याच्यापेक्षा दुसरं खाण्यापेक्षा उतरेल जिलेबी खाण्यापेक्षा हेच बरं आहे महाराज. तर हे तुम्हाला पहिला डोसला टाकायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रन बी येऊन गेले, याच्यामध्ये तुम्हाला मेन डोस बी येऊन गेला. दुसरा डोस महाराज चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी घेऊ शकता किंवा पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये घेऊ शकता. त्याच्यामध्ये काय करायचं आहे महाराज, डी ए पीची एक बॅग घ्यायची आहे, युरियाची एक बॅग घ्यायची आणि ही पेटंट काली म्हणून एक बॅग आहे महाराज के प्लस एचची, के प्लस एस आणि इथे महाराज I C L. कंपन्या बदलवू नका असं धरा, यांनी मला पैसे दिलेले आहेत एक एक दोन दोन लाख रुपये असं धरा महाराज, पण कंपन्या बदलवू नका. आणि तुम्हाला हेही सांगतो, हे जे मटेरियल असतील ना, या मटेरियलबद्दल ज्या दुकानावर तुम्ही जाल ना, तो दुकानदार त्या एरियातला पहिला दोन मधला आणि तर पहिला एक मधला दुकानदार राहील महाराज. त्याच्याकडे जे कामं राहतात आलत्या फालत्याचं काम नाही आहे घेणं, तर तुम्हाला तिथे समजून जाईल की त्या लोकांना दुकानदाराची वट काय आहे. तर I C एलचं इथे झेरॉन इथे याचं आलं के प्लस एचचं, हे बाकीचं तुम्ही चांगल्या कंपनीचं घ्या, आर सी एफचं घ्या, इफकोचं घ्या, कुठल्या कंपनीचं भेटेल ते घ्या. असे डोसेस बनवा महाराज, हे पण माती आड गेलं पाहिजे. अशा पद्धतीने दोन डोसेस तुम्हाला करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल इथे मला मायक्रोन्यूट्रन आलं का, तर मायक्रोन्यूट्रन कसं आलं ते सांगतो महाराज. याच्यामध्ये बी काय माहिती आहे का, मॅग्नेशियम, हो, सल्फर आणि पोटॅशियम महाराज. अशा पद्धतीने हा डोस बनवलेला आहे. नाही तर मग तुम्ही याच्या जागेवर एस ओ पी बी घेऊ शकता, S O P sulphate of potash. हे जे आहे महाराज, याच्यामध्ये फक्त मॅग्नेशियम नाही आहे, याच्यामध्ये एस ओ पीमध्ये पन्नास टक्के पोटॅश आणि पन्नास टक्के सल्फर आहे, पोटॅश आणि सल्फर. तर एस ओ पी बी घेऊ शकतात, जसं तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा. दोघांची किंमत जवळपास सारखी आहे महाराज. हे दोन डोस असे करायचे आहेत. नंतर महाराज तुमचं जर बजेट असेल आणि मला चांगलीच काढायची आहे राजा, तर त्याच्यामध्ये काय करायचं, ड्रीपने शेड्यूल ठेवायचा महाराज चाळीस ते साठ दिवसाच्या अंतरामध्ये किंवा तीस ते साठ दिवसाच्या अंतरामध्ये जेव्हा तुम्हाला पात्या लागवायला सुरुवात होईल किंवा भरपूर पात्या राहतील तेव्हा झिरो बावन्न चौतीस पाच किलो एका एकराला, तिथून दहा दिवसांनी तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो, कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, बोरान पाचशे ग्रॅम, पाच किलो झाला इथं, पाचशे ग्रॅम. नंतर महाराज तुमचा अजून जर बजेट असेल तर इंडिकेमचा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस एफी नावाने येतं महाराज, हे घ्यायचं महाराज तीन किलो. इंडिकेमचंच घ्यायचं, यांनी बी पैसे दिलेत असं धरा मला, नाही तर तुम्हाला अनुभव बराच बघायचा असेल ना, यांचं झिरो झिरो बेचाळीस सत्तेचाळीस घ्यायचं, दुसरं कुठल्याही कंपनीचं घ्यायचं आणि लॅबला टेस्टला पाठवायचं महाराज, मग समजेल मी का बरं म्हणतो पैसे दिले असं. तर राजा हो, हे आहे सगळ्या गोष्टी. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे राहिली ती सांगायची म्हणजे तुम्हाला जेव्हा लागवड केली त्या दिवसापासून एक बॅगचं पाणी करायचंय महाराज, एका बॅगेचं. तुम्ही आज लागवड केली ना कापूसची बॅग, त्याच्यासोबत एक बॅग घेऊनच जायची अवेना न्यूट्रीमिक्स म्हणून महाराज, अवेना न्यूट्री मिक्स एकवीस किलोची बॅग महाराज दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायची. हे जे आहे दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकल्यानंतर महाराज तुमचं सल्फेट स्वरूपाचं मायक्रोन्यूट्रन तयार होऊन जातं. याच्यामध्ये हे तुम्हाला मिक्स मायक्रोन्यूट्रन देतं, सल्फेट सोडायचं, तुमचं झिंक सल्फेट येऊन जातं, फेरस सल्फेट येऊन जातं, मॅग्नेशियम सल्फेट येऊन जातं, कॉपर सल्फेट येऊन जातं, सगळ्या प्रकारच्या मायक्रोन्यूट्रन याच्यामध्ये येऊन जातात, बोरान येऊन जातं. नंतर त्यासोबत त्यासोबत काय अजून, त्यासोबत महाराज ते ह्युमिक ॲसिड देतात, फुल्विक ॲसिड देतात आणि ॲमिनो ॲसिड देतात. हे सगळं मिक्स केल्यानंतर महाराज तुमचं दोनशे लिटरचं मायक्रोन्यूट्रन तयार होऊन जातं. हे दोनशे लिटरचं मायक्रोन्यूट्रन दोन किलो युरिया टाकून सतरा दिवस हलवत ठेवायचं, म्हणजे वीस किलोचे बॅग दोन किलो युरिया टाकून दोनशे लिटर पाण्याला सतरा दिवस हलवत ठेवायचं, म्हणजे बरोबर हे डोस टाकण्याचा लगडग हा तुमची जी बॅरल आहे ते रेडी राहील तयार होऊन. मग काय करायचं इथे असं का बरं सांगतोय, कारण की मी इथे दोघा डोसांमध्ये तुम्हाला कुठलंच किट टाकलेलं नाहीये. किट टाकलं म्हणजे काय येतं महाराज, किट म्हणजे काय, किट म्हणजे सल्फेट स्वरूपाचे मायक्रोन्यूट्रन राहतात. त्याच्यामध्ये पाच किलो झिंक सल्फेट, पाच किलो बोरान, पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो कॉपर सल्फेट. पण हे फेरस सो फॉस्फरस सोबत चालत नाही. डीएपी मध्ये बी फॉस्फरस आहे, सुपरमध्ये बी फॉस्फरस आहे, तर आपला सगळा डोस वाया जातो. त्या त्या टायमाला त्या धर्तीवर मी एक हा डोस तुम्हाला सुचवतो, कारण की हे एवढं भारी आहे महाराज. याचा चार ते पाच मध्ये पीएच असतो आपल्या जमिनीचा, पीएच ही कमी करतो. पीएच वर मी व्हिडिओ बनवलेला आहे महाराज. तर हे काय काम करतं महाराज, जेव्हा सल्फेट स्वरूपाचं मायक्रोन्यूट्रन याला सोडायचं कसं, मग हे जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये सोडाल महाराज, याला एकरी सात लिटर सोडायचंय, सात लिटर हवेनाला. हे दर दहा ते पंधरा दिवसांनी तुम्हाला सोडत राहायचंय. फक्त काळजी एक घ्यायची, याच्यासोबत कुठलं खतं गेले नाही पाहिजे, जे फॉस्फरस मिक्स असतील, म्हणजे जसे झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस चालेल, कॅल्शियम नायट्रेट बी चालणार नाही, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस चालणार नाही, कारण यांच्यामध्ये फॉस्फरस आहे महाराज.
हे सगळं मी तुम्हाला असं सांगितलंय, अशा पद्धतीने करा, खूप खूप चांगला रिपोर्ट येईल. आणि नाही केलं तरी काही हरकत नाही महाराज, तुमचा बजेट जर कमी असेल तर. पण काय होतंय महाराज, मी जर हा डोस सांगितलेला आहे या डोसपर्यंतच तुम्हाला आणून ठेवतात, फक्त एवढं आहे नको त्या गोष्टी देऊन आणून ठेवतात. ह्या एकदम भारी गोष्ट आहेत. एक सुद्धा मायक्रोन्यूट्रन सुटणार नाही महाराज, एक सुद्धा मुख्य अन्नद्रव्य सुटणार नाही मला, असं शेड्यूल बनवून दिलंय तुम्हाला. तर आजसाठी एवढं महाराज. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला असाल तर फॉलो करा महाराज. तुम्ही करत नाही, <laughs> एक एक दोन दोन लाख लोक बघता आणि तुम्ही फॉलो करत नाही महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.